बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, सतत वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट सतत दाखवत असतो. ग्रामीण भागामध्ये काय चालतंय आणि नागरिकाच्या मागण्या काय असतात, वेगवेगळे आंदोलन केले जातात आणि नेमकं आजचं जे आंदोलन आहे ते नेमकं काय आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आंदोलन सुरू आहे. आता त्यांचं काय मागणी आहे आणि कशासाठी आंदोलन आहे, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मात्र त्याच्यापूर्वी आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या शहरामध्ये आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे एक आंदोलन सुरू आहे. आता नेमकं काय आंदोलन आहे, इथं एक बॅनर लावलंय, आंदोलक पण आहे तिथं. नेमकं आंदोलक इकडं थोडा कॅमेरा दाखवा यांच्याकडं. हे आंदोलक इथं आंदोलन सुरू आहे यांचं. आता नेमकं कशासाठी आंदोलन सुरू आहे, काय यांच्या मागण्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र एक मंडप मारलेला आहे या ठिकाणी आणि त्याच्या खाली इथं बॅनर लावलेला आहे. आता त्या बॅनरवर काय लिहिलंय बघूया आपण, एक नजर टाकूया बॅनरवर नेमकं काय लिहिलेलं आहे. तिथं वर लिहिलेलं आहे ओबीसीचा योद्धा. आता ओबीसीचा योद्धा असं त्या बॅनरवर लिहिलंय. वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे उपोषणास बसलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व नवनाथ वाघमारे यांना धाराशिव जिल्ह्यातील ओबीसी बांधवाचा जाहीर पाठिंबा असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे. ओबीसी बहुजन पार्टी, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद कंसात लिहिलेलं आहे. इथं खाली एक वज्रमूठ अशी लिहिलेली आहे, वज्रमूठ दाखवलेली आहे आणि एक ओबीसी कोटी एक ओबीसी कोटी ओबीसी म्हणजे एक ओबीसी कोटी ओबीसी असं ते त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि या बाजूला ओबीसी बहुजन पार्टी जिल्हा उस्मानाबाद धाराशिव असं इकडे पण लिहिलं आहे. म्हणजे दोन्ही बाजूला बॅनरच्या लिहिलेलं आहे. मात्र हे आंदोलक जे आहेत ते कुठले आहेत आणि कशासाठी नेमके यांच्या काय मागण्या आहेत, आंदोलन कशासाठी करतात. बॅनर झालं, बॅनरच्या पुढे ते एक इथं 6, 7, 8 जण बसले आहेत उपोषणाला. नेमकं त्यांचं काय मागण्या आहेत आणि काय प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांचं काय आंदोलनाचं स्वरूप आहे, तुम्हाला मी त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. नेमकं काय प्रकरण आहे, तुम्ही जे आंदोलन सुरू केलेलं आहे, पुढे या इकडं. तुम्ही जे आंदोलन हे सुरू आंदोलनच करता ना आपण, या इकडं. आपण जसं आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे, अनकट व्हिडिओ. मला सांगा नेमकं आजच्या उभारता का थोडं? उभारता येते ना, काय प्रॉब्लेम नाही, उभा राहा. मला सांगा सुरुवातीला तुमचं नाव काय?
मी सचिन शेंडगे, ओबीसी बहुजन पार्टीचा जिल्हा प्रमुख म्हणून आज 7 वर्ष झालं ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून काम करत होतो. आणि या 6 महिन्यापूर्वी ओबीसी बहुजन पार्टी मान्य ओबीसी बहुजन चे नेते माननीय प्रकाश अण्णा शेंडगे हे आज 7, 8, 10 वर्षापासून ओबीसीचं काम करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी बहुजन पार्टी म्हणून इथं धाराशिव इथे आम्ही पक्षाचं न्याय हक्काच्या मागणीसाठी आम्ही आज 7 वर्षाला लढा देतोय. याचाच एक भाग म्हणून ओबीसी बहुजन योद्धा माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब हे वडीगोद्री येथे 7 दिवसापासून आंदोलन करतायत. आज या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी तमाम महाराष्ट्रातला ओबीसी समाज जागृत करण्याचे एक कार्य त्यांच्या हातून घडतंय.
आंदोलन म्हणजे कशासाठी करतात ते, काय नेमकं त्यांचं काय मागण्या काय आहेत?
ते जे सध्या जे उपोषणच्या माध्यमातून आंदोलन करतायत, उपोषणच्या माध्यमातून ते आंदोलन करतायत, जे असंवैधानिक जरांगे मागणी करतोय, वेळोवेळी जरांगे भूमिका बदलतंय आणि आज साळी, माळी, कोष्टी, धनगर, वंजारी ह्या माध्यमातून कुठेतरी आज ग्रामपंचायत सदस्य उभं पाहत आहे, जिल्हा परिषद मेंबर उभं पाहत आहे, कुठेतरी जिल्हा परिषद अध्यक्ष उभं पाहतोय. आज या रिझर्वेशनच्या ओबीसी बहुजन रिझर्वेशन गदा आणण्याचं महापाप या जरांगेच्या माध्यमातून प्रस्थापित समाज करत आहे. त्याचा हा डाव हाणून पाडण्यासाठी आज प्राध्यापक लक्ष्मण हाके एक बहुजन योद्धाच्या रूपात आज ओबीसी समाजाच्या पाठीमागे उभं राहत आहेत आणि त्याचा पाठिंबा म्हणून आम्ही आज इथं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण म्हणून त्यांना पाठिंबा देतो आहे.
इथं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सुरू आहे. आपण आणखीन काही आंदोलक आहेत, काय सांगा? उपोषण, तुम्ही उपोषण करताय ना, काय नाव तुमचं?
अरुण जाधवर.
काय नेमका विषय, काय मागण्या काय आहेत आपल्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की एकतर ह्या तीन पायाच्या सरकारचा आम्ही ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं निषेध नोंदवतो. या सरकारनं मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज या दोन्ही समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम केलं. मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून देऊ अशा पद्धतीचं बोलून जरांगे पाटलाला अल्टिमेटम 1 महिन्याचा, 2 महिन्याचा देऊन ते त्यांना तिकडं थोपवून ठेवतात आणि ओबीसीला तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं म्हणून आम्हाला इकडे अंधारात ठेवतात. त्यामुळं खरं पाहिलं तर ह्या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळं सर्वप्रथम ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं मी या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमचे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी जी वडीगोद्री या ठिकाणी उपोषण बसलेले आहे, आज त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. आमच्या ओबीसीला तुच्छ लेखण्याचं काम आतापर्यंत वारंवार हे सरकार करत आहे. या सरकारनं जरांगे पाटलासारख्याला उपोषण सोडायचं म्हणलं की शासनाचं शिष्टमंडळ येतं आणि आमच्या लक्ष्मण हाके सरांना उपोषण सोडण्यासाठी एक तहसीलदार कागद घेऊन जातो. म्हणजे आमची या ठिकाणी सुद्धा त्यांनी बेइज्जत करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी एवढं नक्की सांगू की या सरकारनं ओबीसी आणि मराठामध्ये जी वाद लावला तो वाद थांबवला पाहिजे आणि ओबीसीच्या ज्या आरक्षणामध्ये प्रस्तावित मराठा समाज घुसखोरी करण्याचं काम करतंय ते त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देता येत नाही, हे राज्य सरकारला सुद्धा माहिती आहे. राज्य सरकारनं वेळीच भूमिका जाहीर करावी, मराठा समाजाला जुलवत ठेवू नये की राज्य सरकारच्या हातामध्ये आरक्षण देण्याचे अधिकार नाहीत, अधिकार हे केंद्र सरकारकडे आहेत. त्याच्यामुळं या सरकारवर ह्या मराठा समाजाने सुद्धा विश्वास ठेवू नये, यांना अधिकार देण्याचे अधिकार नाहीत. दुसरी गोष्ट, खडाखोड करून जी खोट्या
आज जे तुमचं आंदोलन चालू आहे हे किती दिवस राहणार आहे आणि काय प्रमुख मागण्या सांगा.
आमचं आंदोलन हे लक्ष्मण हाके सरांना पाठिंबा म्हणून आज आमचं आंदोलन हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे.
जर याच्या पुढे काय करणार तुम्ही?
जर यापुढं जर या लोकांनी, या सरकारने आमच्या हाके सरांच्या मागण्या लेखी स्वरूपात तात्काळ लवकरात लवकर नाही मान्य केल्या तर ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं आम्ही रस्त्यावरची लढाई करू. आम्ही रस्त्यावर उतरून अतिशय तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
वडीगोद्री या ठिकाणी जालना जिल्ह्यातील हाके सर यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाला उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामधील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सुरू आहे आणि त्या उपोषण इथं लाक्षणिक ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्या ठिकाणचे जे उपोषणकर्ते आहेत, ज्या त्या ठिकाणी सहभागी झालेले पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय वेगळा कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचं काम करतोय. कॅमेरामन खंडू सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.